गुढीपाडव्याच्या सर्वांना शुभेच्छा. गुढी लावताना आपण काठी, तांब्या, गुढीचं वस्त्र, साखरमाळ, कडुनिंब आणि हार असं सर्व काही वापरतो. गुढी लावताना गुढीची काठी म्हणाली, स्वतःमध्ये घडवू बदल, नका घेऊ कुणाचा बदला. गुढीचा तांब्या म्हणाला, ओतून टाकू विकार, भरूया त्यामध्ये संस्कार. गुढीचे वस्त्र म्हणाले, नका देऊ दुसऱ्यास धग, धागा धागा अखंड विणूया. गुढीची साखरमाळ म्हणाली, नको त्या कडू आठवणी, आणूया जीवनात गोडवा. गुढीचा कडुनिंब म्हणाला, सुरुवातीला वाटतात कष्ट, मग यशाचा गोडवा. गुढीचा हार म्हणाला, सत्य प्रेम आनंदाने वागा, मग यश तुमचंच आहे. उभारू अशी चैत्राची गुढी, आनंदाने मारू मस्त उडी. सर्वांचे कल्याण एकच इच्छा, सर्वांना गुढीपाडव्याच्या मनपूर्वक शुभेच्छा. धन्यवाद. प्राध्यापक Pramod Zavare.